नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज अठ्ठावीस जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या नऊ जिल्ह्यांना खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार, तर काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. सध्याच्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरात जो काही कमी दाब बनला होता हा उत्तर पश्चिम दिशेला सरकत सध्या स्थितीला नागपूर विभागाच्या उत्तर भागावर म्हणजेच उत्तर प्रदेशच्या काही परिसरावर आपल्याला याचा केंद्रबिंदू बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून आणि बंगालच्या उपसागरातून खेचले जात आहे. त्यामुळे राज्यात पाऊस वाढलेला आहे. काही ठिकाणी पूर्णपणे झाकाळलेलं वातावरण, काही भागामध्ये झाकाळलेल्या वातावरणासह हलका पाऊस, तर काही भागामध्ये मध्यम, तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर हा जो परिसर आपल्याला दिसत आहे यामध्ये वाशिम आणि यवतमाळचा बहुतांश भाग आहे. या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, तर काही काही ठिकाणी अति जोरदार, तर एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. यवतमाळ, रुई वगैरे या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. दिग्रस, दारव्हा, कारंजा, मंगरुळपीर, वाशिम, वाशिमचा आसपासचा परिसर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर असे या भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण या पट्ट्यामध्ये बनलेले आहे. काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू आहे, तर काही ठिकाणी हलका, तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. यामध्ये मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील काही परिसर आहे, त्यामध्ये जळगाव, पाचोरा, धुळे, साक्री या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबारच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, मालेगाव, मनमाड या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम, तर या परिसरातील जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका मध्यम पाऊस, तसेच पूर्व भागामध्ये संपूर्णपणे झाकाळलेले वातावरण, काही काही ठिकाणी झाकाळलेलं वातावरणसह हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये कन्नड, कन्नडचा उत्तरी भाग, सकाळी जी अपडेट दिली होती आपण आपण त्या अपडेटमध्ये बदल झालेला आहे काहीसा. मनमाड, मालेगाव, धुळे या भागांमध्ये देखील जोरदार पावसाचा अलर्ट आहे. साक्री, पाचोरा, सिल्लोड, बुऱ्हाणपूर, खामगाव हा जो पट्टा आहे मित्रांनो, या पट्ट्यात सर्व ठिकाणी भाग बदलत अतिजोरदार तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बहुतांश भागामध्ये संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. दुपारनंतर हळूहळू वातावरणात बदल होईल. बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार या भागांमध्ये पाऊस होऊ शकतो. यामध्ये मित्रांनो नाशिकमध्ये नाशिक जिल्हा आणि आसपासच्या भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच हिंगोलीचा उत्तर भाग या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज या भागांमध्ये आहे.
या व्यतिरिक्त मराठवाड्याचा पैठण, बीड, परभणी वगैरे या भागांमध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता. एकदम दक्षिण भागामध्ये थोडासा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यामध्ये दक्षिण भाग लातूर, नांदेड आणि धाराशिव, तसेच बीडचा दक्षिण भाग, परभणीचा दक्षिण भाग. नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस कमी होईल, परंतु अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अकोला या भागांमध्ये रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत आणखी पाऊस वाढेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. यानंतर मित्रांनो अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये उत्तर भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अहमदनगर जिल्ह्याच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली तसेच कोल्हापूर हा जो कोकणालगतचा भाग आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर आजही कायम राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही काही भागामध्ये बघायला मिळेल. संततधार पावसाची शक्यता घाटमाथ्याच्या ठिकाणी आहे. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्वदूर असे या भागांमध्ये वातावरण बघायला मिळत आहे. पुणे, सातारा, सांगलीच्या पूर्व परिसरामध्ये सोलापूर जिल्हा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. हलक्या मध्यम सरी अधूनमधून काही काही ठिकाणी बघायला मिळतील. ढगाळ वातावरण, झाकाळलेलं वातावरण बहुतांश भागामध्ये राहील. बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यामध्ये आजही पावसाचा जोर कायम आहे. हलक्या मध्यम सरीचा अंदाज आहे, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.